नमस्कार मुलांनो, मी मराठी या आपल्या आवडत्या चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. मागच्या दोन भागांमध्ये आपण स्वरसंधी आणि व्यंजनसंधी हे दोन्ही प्रकार नियम उदाहरणांसह सविस्तर शिकलो. आता वेळ आली आहे संधीच्या तिसऱ्या प्रकाराकडे झेप घेण्याची, ती म्हणजे विसर्गसंधी. आधी पाहूया विसर्ग म्हणजे काय. विसर्ग हा स्वरादी वर्ण आहे, म्हणजे काय तर त्याच्या आधी नेहमी स्वरच येतो. उदाहरण पाहूया, कह, क अधिक अ अधिक विसर्ग. आणखी एक उदाहरण, निही, न अधिक ई अधिक विसर्ग. प्रत्येक विसर्गाच्या आधी एक स्वर आला आहे, म्हणून त्यांना स्वराधी म्हणतात. आता पाहूया विसर्गसंधी म्हणजे काय. एकत्र येणाऱ्या वर्णांमध्ये जर पहिला वर्ण विसर्ग आणि दुसरा वर्ण स्वर किंवा व्यंजन असेल तर होणाऱ्या संधीला विसर्गसंधी असं म्हणतात. उदाहरण पाहूया, भाह अधिक कर बरोबर भास्कर. येथे विसर्गानंतर व्यंजन आला आणि संधी झाली, यालाच आपण विसर्गसंधी म्हणतो. स्वरसंधी आणि व्यंजनसंधीत काही नियम आपण पाहिले, तसेच या संधीत देखील आहेत. हा बदल कसा होतो हे आपण नियमांनी समजून घेऊया. नियम 1, विसर्ग उकार संधी. विसर्गाच्या मागे अ हा स्वर असेल आणि पुढे मृदू व्यंजन असेल तर त्या विसर्गाचा उ होतो व तो मागील अ मध्ये मिळून ओ तयार होतो. याला विसर्ग उकार संधी असं म्हणतात. उदाहरण, मनोबल. शब्दाची फोड पाहूया, मनः अधिक बल.
नह कसा बनतो हे पहा. न अधिक अ अधिक विसर्ग. जर इथे निह असता तर विसर्गाच्या आधी ई हा स्वर आला असता, पण नियम म्हणतोय की विसर्गाच्या आधी अ हा स्वर आणि नंतर मृदू व्यंजन आला तर त्या विसर्गाचा उ होतो
आणि तो अ मध्ये मिसळून ओ होतो. मग त्याच्या आधी जो काही वर्ण असेल त्यात हा ओ मिसळून पूर्ण अक्षर तयार होतो. या प्रकारे तयार झाला मनोबल. अ अधिक उ बरोबर ओ हा बदल कसा झाला हे आपण स्वरसंधीत शिकलो होतो. आणखी एक उदाहरण, तपोधन. शब्दाची फोड तपहा अधिक धन. होणारा बदल पहा, तप अधिक उ अधिक धन. इथेही विसर्गाचा उ झाला आणि तो अ मध्ये मिसळून ओ होतो. मग प मध्ये मिसळून पो अक्षर तयार होतो आणि बनतो तपोधन. समजण्यासाठी आणखी काही उदाहरणे पाहूया.
नियम 2. विसर्गाच्या मागे अ हा स्वर आला आणि पुढे क, ख, प, फ ही अक्षरे किंवा कठोर व्यंजने आली तर विसर्ग कायम राहतो, परंतु पुढे अन्य स्वर आल्यास विसर्ग लोप पावतो. उदाहरणाने समजूया. प्रातःकाल शब्दाची फोड प्रातः अधिक काल. इथे पहा, विसर्गाआधी अ हा स्वर आणि नंतर क हा कठोर व्यंजन आला आहे, म्हणून विसर्ग कायम आहे. म्हणजे जो शब्द तयार झाला त्यात देखील विसर्ग जसाच तसा लिहिला आहे, कोणताच बदल त्यात झालेला नाही. आणखी काही उदाहरणं पहा. अधपात, अध अधिक पात. विसर्गाआधी अ हा स्वर आणि नंतर प हा कठोर व्यंजन आला आहे, म्हणून विसर्ग कायम आहे. रजःकण, रजः अधिक कण. तेजःपुंज, तेज अधिक पुंज. इतोत्तर, इतः अधिक उत्तर. इथे विसर्गाच्या आधी अ आहे, परंतु विसर्गानंतर क, ख, प, फ या वर्णाऐवजी स्वर आला आहे, म्हणून विसर्ग लोप पावला आहे. अतएव, अतः अधिक एव. यात देखील विसर्गाआधी अ आहे, परंतु विसर्गानंतर स्वर आला आहे, म्हणून विसर्ग लोप पावला आहे.
नियम 3. विसर्गाच्या आधी अ, आ सोडून इतर स्वर आणि पुढे स्वर किंवा मृदू व्यंजन आल्यास विसर्गाचा र होतो आणि संधी तयार होते. उदाहरणाने समजूया. निः अधिक अंतर बरोबर निरंतर. येथे विसर्गाच्या आधी ई हा स्वर आहे आणि पुढे अ स्वर आला आहे, त्यामुळे विसर्गाचा र होऊन तो अम मध्ये मिसळला आणि तयार झाला निरंतर. आणखी एक उदाहरण. दु अधिक जन बरोबर दुर्जन. इथे विसर्गाच्या आधी उ हा स्वर आहे आणि पुढे ज हा मृदू व्यंजन आहे, म्हणून विसर्गाचा र झाला आणि ज मध्ये मिसळून तयार झाला दुर्जन. तिसरे उदाहरण. निः अधिक विकार बरोबर निर्विकार. इथे विसर्गाच्या आधी ई हा स्वर आहे आणि पुढे व आला आहे. व हा पारंपरिक संधीनुसार अर्धस्वर असून मृदू व्यंजनांच्या गटात धरला जातो, त्यामुळे विसर्गाचा र झाला आणि वी मध्ये मिसळून तयार झाला निर्विकार. समजण्यासाठी आणखी काही उदाहरणं.
नियम 4. विसर्गाच्या पुढे क्रू धातूची रूपे म्हणजे कर किंवा कार आल्यास विसर्गाचा स होतो आणि संधी तयार होते. उदाहरण, नमः अधिक कार, नमस्कार. येथे विसर्गानंतर कार हा क्रू धातू आला आहे, म्हणून विसर्गाचा स झाला आणि पुढच्या अक्षरासोबत मिसळून तयार झाला नमस्कार. आणखी उदाहरणं.
नियम 5. विसर्गाच्या आधी ई किंवा उ हा स्वर असेल आणि पुढे क, ख, प किंवा फ हे वर्ण आले तर विसर्गाचा श होतो आणि संधी तयार होते. उदाहरण, निष्फळ, निह अधिक फळ. येथे विसर्गाच्या आधी ई हा स्वर आहे आणि नंतर फ आले आहे, म्हणून विसर्गाचा श झाला आणि तो फळाशी मिळून तयार झाला निष्फळ. अजून काही उदाहरणं. या नियमाला काही अपवाद आहेत. उदाहरण, दुःख आणि निःपक्ष. या ठिकाणी विसर्गाचा श होत नाही.
नियम 6. पहिल्या पदाच्या शेवटी र आला आणि त्यानंतर कठोर व्यंजन आले तर रचा विसर्ग होतो. उदाहरण, अंतःकरण बरोबर अंतर अधिक करण. बदल पहा. रच्या पुढे क हा कठोर व्यंजन असल्याने रचा विसर्ग होऊन अंतःकरण तयार झाला. आणखी उदाहरण, चतुसूत्री बरोबर चतुर अधिक सूत्री. नियम 7. पहिल्या पदाच्या शेवटी स आला आणि त्यानंतर कोणतंही व्यंजन आले तर सचा विसर्ग होतो. उदाहरण, मनस अधिक पटल. बदल पहा. सच्या पुढे प आल्याने स चा विसर्ग झाला. आणखी उदाहरण, तेजस अधिक कण बरोबर तेजस्कण. नियम 8. विसर्गाच्या पुढे च किंवा छ आल्यास विसर्गाचा श होतो आणि त किंवा थ आल्यास विसर्गाचा स होतो. उदाहरण, मनस्ताप बरोबर मनः अधिक ताप, त आल्यामुळे स झाला. दुश्चिन्ह बरोबर दुह अधिक चिन्ह, च आल्यामुळे श झाला. निस्तेज बरोबर निह अधिक तेज. निश्चल बरोबर निह अधिक चल. नियम 9. विसर्गाऐवजी आलेल्या रच्या आधी अस्वर असेल आणि त्यानंतर मृदू व्यंजन असेल तर र तसाच राहतो. उदाहरण, पुनर्जन्म बरोबर पुनर अधिक जन्म. अंतरात्मा बरोबर अंतर अधिक आत्मा. बदल पहा. अंतर अधिक आत्मामध्ये आ स्वर असून मृदुवर्ण असल्यामुळे र तसाच राहिला आणि संधी तयार झाली. तर मित्रांनो, विसर्ग संधीच्या या भागासह आपण संधीचा संपूर्ण अभ्यास आत्मसात केला आहे. संधी हा विषय पक्का करण्यासाठी हे भाग पुन्हा पहा, उदाहरणं लिहून सराव करा. आधीच्या भागांची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे. पुढच्या भागात आपण संधीवरील महत्त्वाचे प्रश्न आणि त्यांची उत्तरे सोप्या पद्धतीने पाहणार आहोत. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, मित्रांसोबत शेअर करा आणि मी मराठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मी मराठी, आपल्या मायबोलीचं ज्ञान देणारं व्यासपीठ.